हाय एव्हरीवन, स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग आहे इलेक्शनच्या दिवशीचा. त्या दिवशी सगळ्यांना सुट्टी होती, त्यामुळे चिकन मिस्टरांनी चिकन आणलेलं आणि चिकन म्हणजे कोंबड्या सगळ्या संपलेल्या, एकच कोंबडी बाकी आणि ती खूप मोठी होती, त्यामुळे भरपूर चिकन आणलेलं. तर मी अर्धं ठेवून दिलं आणि अर्ध्याचं करायला घेतलं. पहिले मी वाटण काढून घेते इथे, म्हणजे पहिले खोबरं वगैरे भाजून घेईल, नंतर कांदा वगैरे भाजून घेईल. तर तेच मी वाटणाची तयारी करते इथे. ॲक्च्युली माझा हा व्लॉग मला पोस्ट करायचा करायचा राहून गेला, म्हणून आज पोस्ट करते मी. आणि माझे डेली व्लॉग्स पण येतील, पण थोडा उशीर लागतोय कारण का शूट करायला भेटत नाही आहे. तर आणि हे व्लॉग्स पण वेळेवर जात नाही, म्हणजे एक वेळ स्पेसिफिक वेळेला जात नाही आहे. ते सगळं थोडं मॅनेज करायला वेळ लागेल, नक्की होईल ते. तर इथे माझं वा वाटण काढून झालेलं आहे. आता मी ते वाटून घेते आणि मी ते एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण आपण चिकनमध्ये गरम पाणी यूज करणार. वाटण माझं काढून झालेलं आहे आणि फोडणीला मी अगदी थोडासा कांदा घेतला आहे. तेलामध्ये थोडासा कांदा टाकणार आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट, ते चांगलं परतून घ्यायचं. आता इथे मी चिकन घालून घेतलेलं आहे आणि ते चांगलं जरा तेलामध्ये परतून घेणार. आधी मी मॅरिनेट करून ठेवलेला मसाला, हळद वगैरे, अद्रक लसूण पेस्ट, मीठ आणि थोडासा लिंबू टाकून मॅरिनेट केलेलं स्टार्टिंगला, ते मी तुम्हाला सांगायला विसरले. आणि त्याच्यात मसाला मी टाकलेला, पण आता परत थोडासा मसाला ॲड केला आणि हे गरम पाणी ॲड केलं. म्हणजे शिजवून घेते मी पहिले, थोडंसं वाफवून घेते आणि आपण गरम पाणीच यूज करणार आहोत त्याच्यात. आणि मग वाटण टाकलं, जे आपण वाटण करून घेतलेलं ते ॲड केलं. नंतर माझे व्लॉग नक्की सांगा की कसे आहेत आणि जर काही इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मला नक्की आवडेल. तर इथे मस्त प्रकारे आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता फक्त कोथिंबीर टाकून सर्व करायचं आहे. ते मस्त आपलं चिकन ग्रेव्ही तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा अशी चिकन ग्रेव्ही नक्की करून बघा. तुम्हीसुद्धा असेच करतात का कुठली दुसरी पद्धत आहे, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर काही ॲड वगैरे करायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल मला सांगावं, तर नक्की कमेंट करून सांगा. मला नक्की आवडतील तुमचे कमेंट बघायला. चला पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.